नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, कालचा म्हणजे 16 सप्टेंबर हा दिवस खूप धावपळीचा झाला. याचं कारण मी नव्या मुंबईत राहतोय सध्या आणि नव्या मुंबईतून थेट मध्य मुंबईत जाणं म्हणजे वरळीला जावं लागलं. वरळीमध्ये जे पूर्वी वल्लभभाई पटेल स्टेडियम होतं, जिथे कुस्तीचा आखाडा भरला जायचा, दारासिंग किंगकॉंग हे आम्ही कोवळ्या वयात बघितलेले फोटो, पोस्टर्स आणि ऐकलेली नावं, त्यालाच आता वरळी डोम असं नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजे ते जे उघडं मैदान होतं, ज्याच्यावर त्या काळात 50-60 वर्षापूर्वी मोठमोठ्या कुस्त्या व्हायच्या. आपल्याकडे ते आता टीव्हीवर आपण बघतो ना, WWF काय ते काय असतं मला माहित नाही, ते पहलवान एकमेकाला अक्षरशः जनावरासारखं श्वापदासारखं मारतात, अशा कुस्त्या, फ्री स्टाईल कुस्ती यासाठी फेमस असलेलं स्टेडियम म्हणजे ते वल्लभभाई पटेल स्टेडियम होतं. उघडं होतं, त्याच्यावर कुठेही छप्पर नव्हतं, मध्ये मोकळं आणि बसायला असं पायऱ्यांसारखी बसायची व्यवस्था होती. त्याला आम्ही वल्लभभाई पटेल स्टेडियम म्हणून ओळखायचो. हाजी अलीच्या सुरुवातीला जे सुरू होतो समुद्र, त्याच्यासमोर रेसकोर्सच्या बाजूला, तिथे वरळी डोममध्ये अमित साटम हा जो भारतीय जनता पक्षाचा नवा तरुण उमदा अध्यक्ष झालेला आहे, त्याला अध्यक्षपदाची सूत्र हाती घेण्याच्या निमित्ताने हा समारंभ आयोजित केला होता, ज्याला त्यांनी विजय संकल्प सोहळा असं नाव दिलं होतं. तिथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा येणार होते. खरं तर भाजप मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार हे दीर्घकाळ मध्ये ब्रेक घेतला होता, मध्ये मंगल प्रभात लोढा होते, त्याच्या आधी आशिष शेलार होते, मग परत आशिष शेलार झाले. ते आशिष शेलार 2024च्या निवडणुका संपल्या आणि मंत्रीपदी विराजमान झाले आणि त्यामुळे साहजिकच दोन दोन गोष्टी एका वेळेला सांभाळणं अवघड असतं. आणि मुंबईचं राजकारण हे इतकं गुंतागुंतीचं आहे की एकाच वेळेला ते विधानसभेचं पण राजकारण आहे, महापालिकेचं राजकारण सुद्धा आहे आणि अगदी वॉर्डातलं आणि मतदारसंघातलं राजकारण सुद्धा आहे. अधिक राज्याची जबाबदारी, एक मंत्री जेव्हा माणूस होतो तो आपल्या मतदारसंघापुरता मर्यादित राहत नाही, तो सुद्धा संपूर्ण राज्याच्या म्हणजे 288 मतदारसंघाच्या मतदारांच्या अपेक्षेला बांधील होतो. साहजिकच आशिष शेलार सारखा अतिशय धडपड्या आणि मेहनती नेत्याला मुंबई महापालिकेची निवडणूक सांभाळणं आणि मंत्रिपदासकट पक्षाचं काम सांभाळणं अवघड होतं. आणि म्हणून मला वाटते 4-1 महिन्यापूर्वी यावर मी एक व्हिडिओ केला होता की भारतीय जनता पक्षाला खरोखरच मुंबई महापालिका जिंकायची असेल, महायुती म्हणून जिंकायची असेल किंवा भाजप म्हणून जिंकायची असेल, भाजपचा महापौर करायचा असेल तर मग आशिष शेलार यांना त्यांच्या या प्रादेशिक जबाबदारीतून बाजूला केलं पाहिजे, मोकळं केलं पाहिजे, त्यांना पूर्णपणे मंत्रिपदाचं काम करायला द्यावं. आपला अनुभव त्यांनी नव्या अध्यक्षाला पाहिजे तर शेअर करावा, मदत करावी, पण ती 24 तास सांभाळणारी जबाबदारी आहे. आणि जेव्हा निवडणुका दार ठोठावत असतात तेव्हा तर त्या प्रदेशाचा जो पक्षाचा अध्यक्ष असतो त्याच्यासाठी सगळ्यात मोठी जबाबदारी असते. आणि म्हणूनच आशिष शेलार यांच्या जागी नवा उमदा अभ्यासू आणि मेहनती अधिक ठाकरे यांच्याशी टक्कर घेऊ शकणारा प्रदेश अध्यक्ष, मुंबई प्रदेश अध्यक्ष भाजपने केला पाहिजे असं म्हणत अमित साटमचं नाव मीच सुचवलेलं होतं. कारण यापूर्वी मी अनेकदा बघतोय अमित साटम हा तरुण भाजप आमदार, हा मूळचा नगरसेवक होता, नंतर आमदार झाला, पण तो ज्या एका बाजूला त्याच्याकडे भाषणाची शैली आहे अत्यंत आवेशपूर्ण, पण त्याच वेळेला अभ्यासपूर्ण बोलण्याची क्षमता अमितकडे आहे. आणि म्हणून मुंबई महापालिकेची निवडणूक ही सोपी नाहीये. जसं दिल्ली आणि मुंबई हे जवळजवळ सारखे आहेत. दिल्लीतून 7 लोकसभा निवडणूक लोकसभा खासदार निवडले जातात, मुंबईतून 6 निवडले जातात. पण दिल्ली हे एक छोटं नगर राज्य आहे, मुंबई पण त्याच लोकसंख्येची त्याच क्षमतेची आहे. आणि म्हणून मुंबईची निवडणूक ही कोणाला तरी अध्यक्ष म्हणून होणार नाही. त्यासाठी 24/7 आठवड्याचे 7 दिवस आणि दिवसाचे 24 तास जो पक्षासाठी उपलब्ध आहे आणि मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचे निकाल येईपर्यंत अथक राबू शकणार आहे असा कोणतरी प्रदेशाध्यक्ष केला पाहिजे. आणि ज्याला आपण ज्या संस्थेची निवडणूक लढवतोय ती संस्था कशासाठी आहे, तिची व्याप्ती काय आहे, तिचं अर्थकारण काय आहे, तिच्या अधिकाराची व्याप्ती काय आहे, मर्यादा काय आहे, या सगळ्यांची जाणीव असलेला आणि त्याच वेळेला एक सामान्य मुंबईकर म्हणून नागरिकांची मुंबई महापालिका पालिकेकडून अपेक्षा काय आहे याचं भान असलेला नेता असला पाहिजे.
आणि ते जर अमित साटमकडे या सगळ्या गोष्टी किंवा पात्रता असतील तर त्याला अध्यक्ष करावा असं जवळजवळ 4 महिन्यापूर्वी मी म्हटलं होतं. अर्थात मी शिफारस केली आणि अमित साटमला भाजपने नेमला असं बिलकुल नाही. मी सगळ्या पक्षांना जाहीररित्या सल्ले देत असतो, खाजगीत सल्ले कोणालाही देत नाही, कारण तो माझा स्वभाव नाही. ज्याचे परिणाम सुपरिणाम किंवा दुष्परिणाम तो पक्ष किंवा तो नेता भोगणार असेल त्याला मी सल्ला कधी देत नाही, कारण माझ्या सल्ल्याने जर त्याचं नुकसान झालं तर ते नुकसान मी भोगत नसतो, त्या बिचाऱ्या नेत्याला किंवा त्या पक्षाला भोगायला लागेल. आणि त्यामुळे आपल्यामुळे त्याचं नुकसान होऊ नये, फायदा नाही झाला चालेल पण नुकसान होऊ नये ही माझी भूमिका आहे. आणि त्यामुळे मी जे काही सल्ले देतो ते जाहीररित्या देतो, त्यांनी ते सल्ले स्वीकारावेत न स्वीकारावेत हा त्यांचा चॉईस असतो. आणि म्हणूनच अमित साटम सारख्या एका उमद्या तरुणाला भाजपच्या मुंबई शहराची, मुंबई महानगराची जबाबदारी सोपवली तर ते भाजपला फायदेशीर ठरेल, हा माझा राजकीय अभ्यास मी 4 महिन्यापूर्वी मांडला होता. आणि योगायोगाने काही आठवड्यांपूर्वी अमित साटमची मुंबई भाजपचा अध्यक्ष म्हणून नेमणूक झाली. हा मेळावा जो त्यासाठीच होता की एक प्रकारे संपूर्ण मुंबई महानगर प्रदेशामध्ये जे कोणी भाजपचे कार्यकर्ते, समर्थक, पाठीराखे, त्यांचे काही पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांचा एक मेळावा, त्याच्यासमोर आपला नवा अध्यक्ष पेश करायचा, यासाठीच हा विजय संकल्प मेळावा होता, यात शंका नाही. आणि त्या मेळाव्यासाठी त्यांनी ज्यांना विशेष आमंत्रित केले होते त्यामध्ये मी पण होतो. अगदी तिथे 2-3 मला वाटते परदेशी प्रतिनिधी पण आले होते, सिंगापूर किंवा ब्रिटन, युनायटेड किंगडम, त्यांच्या मुंबईतल्या ज्या वकिलाती आहेत त्याचे काही प्रतिनिधी सुद्धा विशेष निमंत्रित म्हणून या विजय संकल्प मेळाव्याला हजर होते. आणि मी तिकडे गेलेला असल्यामुळे मला मुंबईत काय घडामोडी होत आहेत हे माहिती नव्हतं, कारण जाण्या येण्यात मी एकटा फिरत नाही तब्येतीमुळे. आणि आज सकाळी रात्री थकून घरी आलो आणि आज सकाळी जेव्हा मी बातम्या बघत होतो तेव्हा मला कळलं कालच, त्या काल किंवा आज मी त्या बातम्या बरोबर बघितल्या नाहीत, पण मीनाताई ठाकरे यांचा जो शिवाजी पार्कला पुतळा आहे त्याच्यावर कोणीतरी विटंबना केल्यासारखा एक काय रंग वगैरे टाकलाय आणि त्याचा तपास चालू आहे. आणि असं ती कालची एक आजची बातमी हे पण मी बघितलेलं नाही, कारण मी उशिरा उठलोय आणि हा व्हिडिओ करतोय. पण ती बातमी बघितली आणि मी सरकलो एकदम, मी गडबडलो, खरं सांगतो.
मी यावर अधिक नंतर बोलीन, त्या बातमीचा माहिती घेतल्यानंतर ते कोणी केलं काय केलं ह्याचा अजूनही तपास लागलेला नाही. पण ज्या प्रकारे ही घटना घडली आहे ही अत्यंत सिरियस आणि गंभीर आहे असं मला वाटतं. म्हणजे जे काय अमित साटमचा तिकडे विजय सोहळा झाला ते सगळं वर्णन मी आधी केलं, त्या गुंगीतच मी होतो. उद्या याच्यावर आपण काहीतरी व्हिडिओ करू. पण ज्या वेळेला आज सकाळी 17 तारीखला उठून ही बातमी बघितली आणि मी चक्रावलो आणि मला अक्षरशः जवळजवळ 17-18 वर्षापूर्वीची एक घटना आठवली. मी त्यावेळेला भारतात नव्हतो, मुंबईत तर नव्हतोच नव्हतो, मी अमेरिकेत होतो त्यावेळेला. आणि मला ती बातमी वाचायला मिळाली इंटरनेटवर आणि मी त्याविषयी अग्रलेख सुद्धा एका वर्तमानपत्रात लिहिला होता. त्या वर्तमानपत्राने तो छापला नाही, तो अग्रलेख छापला नव्हता. पण तुम्हाला एक गंमत सांगतो मित्रांनो, की मी 16,000 किलोमीटरवर होतो आणि मी ह्या घटना बातमी म्हणून वाचल्या आणि मी त्याच्यावर अग्रलेख लिहिला होता. मी अग्रलेखात केलेलं भाकीत जसंच्या तसं खरं ठरलं. तेव्हा सुद्धा अचानक याच मीनाताई ठाकरे जे संपूर्ण शिवसैनिकांचं दैवत आहे मातेसारखं, त्याची विटंबना तेव्हा करण्यात आली होती. मला वाटते चिखल वगैरे काहीतरी फासला होता. आणि तसाच एका कुठच्या तरी दादर शिवाजी पार्क भागातल्या गणेश मंदिरामध्ये गणेश मूर्तीला सुद्धा असा चिखल वगैरे फासून विटंबित करण्यात आलं होतं. आणि त्यामुळे खवळलेले शिवसैनिक हे रस्त्यावर उतरले होते आणि आता मुंबईत भडका उडेल इतकी परिस्थिती होती. मी इथे नव्हतो, मी दूर होतो 16,000 किलोमीटर, पण मुंबईत अशा परिस्थितीत काय होऊ शकतं याची मला कल्पना होती. कारण तत्काळ त्या मी बातम्या फॉलो करायला लागलो तर हे संतप्त शिवसैनिकांचे घोळके मुंबईच्या वेगवेगळ्या भागामध्ये शिवसेना शाखेजवळ जमा झालेले आणि निषेधाच्या घोषणा वगैरे वगैरे मी वाचलं आणि मला त्यामध्ये काहीतरी काळंबेरं आहे असं वाटलं. कारण शिवसैनिक भडकून काहीतरी करतील म्हणून जवळजवळ अर्ध्यापेक्षा अधिक मुंबईचा पोलीस फौजफाटा हा मुंबईच्या सगळ्या शिवसेना शाखांवर लावण्यात आला बंदोबस्त म्हणून. आणि त्याच संध्याकाळी पश्चिम रेल्वेमध्ये 10 का 11 बॉम्बस्फोट झाले होते.
लक्षात घ्या. त्याच संध्याकाळी पश्चिम रेल्वेमध्ये ज्या केसचा आता काल परवा निकाल लागलाय, त्यांना काहीतरी निरपराध म्हणून सोडून दिले, ज्यांना पकडले, पण ती घटना जी आहे मुंबईच्या पश्चिम रेल्वेमध्ये अगदी मला वाटते माटुंगा रोड किंवा माहीमपासून दहिसर बोरिवलीपर्यंत 8-10 बॉम्बस्फोट झाले होते. अत्यंत गर्दीच्या वेळेला संध्याकाळी 5, 6, 7च्या सुमाराला एकामागून एक एकामागून एक पश्चिम रेल्वेच्या लोकल रेल्वेच्या गाडीमध्ये स्फोट झाले होते. पण त्याच्या आदल्या दिवशी मला वाटते किंवा त्याच्या आदल्या दिवशी मुंबईमध्ये मीनाताई ठाकरे यांची मूर्ती, काय ती मूर्ती पुतळा आहे आणि एक गणेश मंदिरातील मूर्ती यांची विटंबना करण्यात आली होती आणि पोलीस बंदोबस्त लागलेला होता. पण त्याच्या 2 दिवस आधी आणखीन एक घटना घडली होती. भिवंडीला कब्रस्तान ची जागा ही सरकारची आहे आणि म्हणून तिथे पोलीस ठाणं बांधायला, पोलीस ठाण्याची इमारत बांधायला हायकोर्टाने परवानगी दिली, म्हणून तिथे पोलीस ठाण्याची इमारत बांधायचं काम सुरू झालं. त्यातून मुस्लिमांच्या जमावाने पोलिसांवर हल्ला चढवला होता. भिवंडीमधला एक ब्रिज आहे, त्या ब्रिजवर 2 सामान्य पोलीस शिपायांचे, कॉन्स्टेबलचे खून पाडले गेले होते. एवढी भीषण दंगल बघता बघता भिवंडीत उसळली आणि तिथे ज्यादा पोलीस फौज फाटा पाहिजे म्हणून ठाणे, कल्याण आणि मुंबईचे अतिरिक्त पोलीस तिकडे पाठवण्यात आले होते. उरलेल्या मुंबईमध्ये ही घटना घडल्यानंतर परत मुंबई, ठाणे आणि सगळीकडे शिवसेनेच्या शाखेवर पोलीस बंदोबस्त लागला. त्यामुळे कोणी बॉम्ब घेऊन इकडे तिकडे फिरायला मोकाट रान होतं. कुठेही दंगल घडवताना ही पूर्व परिस्थिती जी निर्माण करण्यात येते त्याची चाहूल मला लागली होती आणि म्हणून मी माझ्या अग्रलेखामध्ये साफ म्हटलं होतं, मुंबईत काहीतरी मोठी घातपाती घटना घडण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस भिवंडीला न्यायचे, कल्याण ठाणा मुंबईचे, मुंबईमध्ये उरलेत पोलीस, त्याच्यातला बहुसंख्य पोलीस फौज फाटा हा शिवसेनेच्या शाखेसमोर बंदोबस्ताला उभा करायचा. अशा वेळेला चोर, दरोडेखोर, घातपाती यांच्यासाठी मुंबई ही मोकाट रान होते. आणि झाले मित्रांनो बॉम्बस्फोट. तो माझा लिहिलेला अग्रलेख, अमेरिकेतून पाठवलेला अग्रलेख हा छापला गेला नव्हता, कारण त्या संपादकांना वाटलं की हे एक प्रकारे वाचकाला चिथावणी दिल्यासारखं होईल, म्हणून त्यांनी तो अग्रलेख छापला नाही की मुंबईत घातपात होण्याची शक्यता आहे. आणि घातपात अवघ्या 12 तासात, 17 तासात झाला.
ती चाहूल जी होती मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची विटंबना आणि गणेश मूर्तीची विटंबना ही येऊ घातलेल्या संकटाची, घातपाताची चाहूल आहे असं मानून मी तो अग्रलेख लिहिला होता. तीच घटना काल 16 का आज 17 मला तारीख माहिती आहे घडली आहे आणि तोच पुतळा आहे, तेच मीनाताईंचं स्मारक आहे ज्याची विटंबना झाली आहे. हा कोणतरी सिग्नल देतोय का मुंबईत पेटवा पेटवी करायचा? आणि म्हणून हे जे काय झालंय त्याचा पोलिसांनी आणि सरकारने अत्यंत गंभीरपणे शोध घेतला पाहिजे की हे करणाऱ्याचा हेतू फक्त विटंबना करणं असं नाहीये. तुम्ही उद्या पकडाल तो कदाचित एखादा माथे फिरू असेल, पण अशी कामं माथे फिरू कडूनच करून घेतली जातात. त्यामुळे पकडला गेला तर हा तर माथे फिरू आहे, पण त्यामुळे ज्या हजारो लाखो लोकांच्या भावना दुखवतात आणि ते प्रक्षुब्ध होतात, त्यातून जी एक अराजक माजतं त्या अराजकाचा फायदा घ्यायला अनेक समाज विघातक मंडळी टपून बसलेली असतात. आणि म्हणून मला असं वाटतं की मी ज्या कालच्या कार्यक्रमामध्ये गेलो होतो, जिथे राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हजर होते, ते गृहमंत्री आणि ज्याला मुंबई भाजपचा अध्यक्ष म्हणून प्रस्थापित केलंय ते अमित साटम, या दोघांनी ही जी घटना घडलेली आहे मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची, स्मारकाची विटंबना, याकडे गंभीरपणे बघितलं पाहिजे. राजकीय हेतू काय असतील मला माहित नाही, कारण ते जे बॉम्बस्फोट तेव्हा 17-18 वर्षापूर्वी घडले त्यामागे काही राजकीय हेतू नव्हता, पण घातपाताचा हेतू होता. भारतीय समाज मनामध्ये एकमेकांविषयी किल्मिष आणि शत्रुत्व निर्माण करायचं आणि एकमेकाच्या उरावर बसून हिंसाचार घडवून आणायचा हाच त्यामागचा हेतू असतो. सुदैवाने तेव्हा मुंबईत काही झालं नव्हतं, पण ज्यांना करायचं होतं ते मोकाट आरामात फिरत होते. कुठल्याही ट्रेनमध्ये जाऊन त्यांनी बॉम्ब ठेवले होते, कारण सगळा बंदोबस्त करणारा पोलीस फौजफाटा हा अशा सामाजिक बंदोबस्तात लागला होता. तेव्हा अशा घटनांमागचे जे मूळ हेतू असतात, घातक उद्दिष्ट असतात, ती वेळीच ओळखली तर त्याचा बंदोबस्त करता येतो. आज अजूनही मी ज्या बातम्या बघितल्यात त्यामध्ये याविषयी काही तपशील आलेला नाही, पण जे साम्य आहे ते बघितलं तर मला असं वाटतं की मुंबईमध्ये वातावरण बिघडवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न होतोय. ज्या प्रकारे 5000 लोकच आंदोलक घेऊन आपण मुंबईत येऊ असं जरांगेंनी आश्वासन दिलं होतं, पण नंतर बघता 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 हजारोच्या संख्येने खेड्यापाड्यातले मराठा तरुण मुंबईत आणले गेले. आणि तुम्ही बारकाईने बघाल तर या सगळ्या गाड्या ज्या आल्या होत्या, अचानक आलेल्या, या झाकलेल्या होत्या. या गाड्या बहुतांश त्याचे नंबर चेक केले तर तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतमाल घेऊन जाणाऱ्यांच्या गाड्या दिसतील. त्या नेमके कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या कामगारांचे आणि तिथल्या संस्थांचे नेते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे असतात, हा पण योगायोग आहे का? या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार केला पाहिजे मित्रांनो. पण जरांगे पाटलांचं उपोषण त्यांना सुबुद्धी झाली, त्यांनी वेळीच गुंडाळलं आणि त्यामुळे ज्यांना काहीतरी करायचं होतं त्यांना त्यातून आपला हेतू साध्य करता आला नाही. तर त्यांनी हे नवीन मीनाताईंच्या पुतळ्याची विटंबना करून मुंबईचं जे सौहार्द आहे, शांतता आहे ते बिघडवण्यासाठी खेळलेली चाल आहे का? प्रत्येकाने आपापल्या परीने विचार करा. पण प्रामुख्याने राज्याच्या कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी ज्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर आहे, ते गृहमंत्री सुद्धा आहेत, त्यांनी अधिक नव्याने मुंबईच्या भाजपचे अध्यक्ष झालेले आणि मुंबई महापालिका जिंकण्यासाठी स्वप्न बघणारे अमित साटम आहेत. मी त्यांचं लक्ष वेधतो, त्यांनी सुद्धा आपली शहर म्हणून असलेली जबाबदारी स्वीकारून नुसतं राजकारण खेळायचं नसतं, तर त्या शहरामध्ये, त्या परिसरामध्ये जनतेमध्ये सौहार्द राहिलं पाहिजे, कायदा सुव्यवस्था आणि सामाजिक सुरक्षा राहिली पाहिजे, ही सुद्धा त्या राजकीय नेत्यावर जबाबदारी असते. आणि म्हणून मला असं वाटतं की या घटनेची अमित साटम यांनी सुद्धा वेळीच दखल घेऊन जे योग्य असेल ते करावं. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा.